नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज ह्या वर्षातील शेवटचा दिवस ना, त्यामुळे करायचा चाललेला आहे मस्तपैकी चिकन. हे बघू शकता, शिजवून घेतलेलं आहे एक शिट्टी करून छानपैकी. इथं चिकन आहे, इथं आहे स्टॉक म्हणजे रस्सा, मिठातला रस्सा काढून ठेवला एका बाजूला. आणि इकडं टाकलेली आहे कुकरला बिर्याणी. आता टाकले आणि इथं करायचे मला सुकं. त्यासाठी आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये तिखट. थोडंसं पाणी टाकते अगोदर, करपाय नको. तिखट टाकून घेते जरा. तिखट, हळद आणि गरम मसाला बघू शकता, हे टाकलेलं आहे. आणि मी जरा दही पण टाकलेलं आहे अगोदरच, म्हणजे ह्याच्यामध्ये दही. इथं आहे कोथिंबीर, कोथिंबीर पण चिरायची आहे मला ह्याच्यामध्ये टाकायला. आणि इकडं आहे आपला चिकन मसाला, किचन मसाला म्हणणार होती, <laughs> चिकन मसाला टाकलाय आहे. हे टाकायचं आपलं तंगडी, तंगडी आणि जरा मऊ मऊ थोडेसे तुकडे. असं करते मी सुक्कं आपलं तेवढंच. आणि रस्सा करायचा मस्तपैकी. बघू शकता, छानपैकी एक आपला हिरवा मसाला पण करून ठेवलेला असतो. आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं ह्याचा हा मसाला केलेला आहे. मी एकदमच करून ठेवते, हा पण टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. आता इकडं आपली शिट्टी होते बिर्याणीची. वास तर घमघमाट सुटला. हा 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 हा. काय करायचं बाहेरचं, मस्त घरी बनवून खायचं आपलं. मला अजून टाकायचं आहे चिकन. बघू शकताय, आता हे सुक्कं, ह्याच्यात कोथिंबीर पण मला टाकायची आहे चिरून, पण चिरलेली नाही अजून. असं करायचं चाललेलं आहे सगळेच घाई. बघू शकता, सुक्कं झालेलं आहेच माझं. आता थोडंसं होऊ द्या, पण शिट्टी करू यायची.
वा, असं दिसतं देखावा. <laughs> हे चिकनची तयारीचं बघू शकताय कसं आहे. आता रस्सा बनवायचा राहिला, म्हणजे सुकं पण झालंय, त्यात मीठ आणि कोथिंबीर चिरायची, मला चिरून टाकणार आहे. आणि हे आपलं ह्याचा रस्सा बनवणार आहे. हे स्टॉक आणि हे चिकन. हे काय म्हणते, अशी चाललेली आहे माझी तयारी मस्तपैकी. आता घेते बनवून, रस्सा पण घेते बनवून. वा, <laughs> चला या खायला. धन्यवाद.